भूक, तहान, झोप आणि सेक्स ह्या प्रत्येक सजीवाच्या मूलभूत गरजा म्हणता येतील. स्त्री आणि पुरुष हे निसर्गातील समान घटक आहेत. त्यांच्या मूलभूत गरजा समान आहेत. पण मानव सेक्सला निसर्गाच्या अनुषंगाने पाहत नाही, त्याला धर्माशी, चारित्र्याशी जोडतो आणि समाजाने त्याप्रमाणे त्यावर बंधने घातली आहेत. हजारो वर्षांपासून या बंधनांचा स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर, स्वप्नांवर, शिक्षणावर, सामाजिक आयुष्यावर खूप परिणाम दिसून येतो आणि समाजाने तिला समजून घेतले नाही तर तिला प्रश्न पडतो.
छान झालं ना पूजा?
हो ना. कुठे गेली गोरी?
तुला काय वाटलं, तुझा जन्मदिवस आम्ही विसरलो होय? अगं आम्ही किती अडाणी असलो तरी आमच्या लक्षात आहे.
काय आई, तुला माहिती आहे ना, हे वाढदिवस साजरा करणं मला नाही आवडत.
ते काही नाही, आज ना पुजाऱ्याकडून तुझ्या नावाची पूजा करून घेतली आणि त्यांनी सांगितलंय तू डॉक्टर होणार आहेस म्हणून.
त्यांनी सांगितले म्हणून नाही, ते माझ्या अभ्यासाने, माझ्या जिद्दीने आणि माझ्या कष्टाने होणार आहे.
तुझं तर तसंच असतं. अगं किती केलं तरी तू नवसाची मुलगी आहेस आमच्या. काय हो?
हो हो, बघता बघता अठरा वर्ष झालीच बघ.
नाही तर काय.
अगं तुझ्यासाठी नाही तर निदान आमच्यासाठी तर ओवाळून घे. अगं ओवाळ तिला.
थांब थांब, अगं असं काय करतेस? आधी देवाच्या नंतरच आमच्या.
येते हा बाबा.
हो, सांभाळून जा.
हो.
रेश्मा, तुला माहिती का मी सतत तुझ्याकडे का येतो?
का?
कारण मी तुझा पहिला कस्टमर होतो आणि खरं सुख खरं सुख मला तुझ्याकडनंच मिळालं.
आकाश, तू इतकं शिकलास, नोकरी आणि लग्न का नाही केलं मग?
अरे नोकरी कुठं चांगली आहे रे, आणि लग्नाचं बापाला कोण समजवणार?
बरं, लग्न झाल्यावर बायकोकडून खरं सुख मिळाल्यावर आम्हाला विसरू नकोस, नाही तर बाकीच्या सारखं तू पण म्हणशील आता वेश्येकडे का जायचं.
नाही रे, ह्या कामासाठी तर नाही येणार, पण एक चांगली मैत्रीण म्हणून मी नक्कीच येईन. मी एखाद्याच्या कामावरून व भूतकाळावरून त्याचं चारित्र्य ठरवत नसतो. चल निघतो मी, येतो परत.
हां बोल. तुझ्या घरी? बर आलेच. ए आई,
काय ग?
मी लक्याच्या घरी जाते अभ्यासाला.
लक्याच्या घरी? आणि त्याच्या घरी कशाला जातेस अभ्यासाला? इथंच बस.
अगं आई, सरांनी त्याच्याकडे नोट्स दिले आहेत.
बरं बाई जा, पण पाणी बिनी पिऊ नको बरं का तिथलं.
का ग?
हो कालच कर झाली त्यांच्यात. काय आई तू पण.
अगं आई, आणते मी टिफिन, काही नाही होत.
डोक्यावर परिणाम झालाय का तुझ्या? काहीतरी अभद्र बोलत जाऊ नकोस.
बरं झालं तुम्ही आलात. किती वेळ झाला तुमची वाट पाहते. आतून डबा आणा तिचा.
आणि तुला काय झालं का आणायला?
अहो जरा समजून घेत जा ना, आमचं बायांचं कसं असतं ते.
मोहिनीला सांगायचं की मग.
ती पण बाईच आहे ना व. जा डबा आणा.
नको मला डब्बा, राहू दे, जाते मी.
थांब ना, डबा आणतात ते. आणा हो लवकर. अगं थांब ना.
अगं वहिनी, हे काय? दादाला कळालं तर?
हं. तुला माझी अडचण नाही कळायची ग. तुझं लग्न झाल्यावर तुला कळेल. मी खूप प्रेम करते त्यांच्यावर, सर्वस्व आहेत माझं ते. पण मानसिक सुख मिळतं त्यांच्याकडून मला, पण या शरीराचं काय? हां हां, तू सांगणार नाहीस ना त्यांना? हां बोल ना, सांगणार नाहीस ना? हां.
राव, आपलं गावातलं कॉलेज लयच उशिरा सुटतो.
सुटत असेल आता, आपल्याला काय माहिती.
पण जरा असं कमी वेळात सुटायला पाहिजे नाही का? मास्तर कधी येते आणि कधी जाते.
दादा, एक साबण द्या ना.
रात्री भेट. मला वाटलंच तू येशील.
मोहिनी, ए मोहिनी, जेवण का नाही केलं तू?
जेवेल मी नंतर. मला आजच हे सगळं पूर्ण करायचंय, उद्या सरांना द्यायचे आहे.
अगं आधी जेवण करून घे ना, नंतर अभ्यास करत बस रात्रंदिवस.
अगं आई, जेवेल मी नंतर.
बघ बाई तुझं तू कवा का जेवाना, मला काय करायचंय.
किती किती विश्वास होता हिच्यावरती. सगळं सगळं मातीत घातलं. किती स्वप्न पाहिले होते. ते काय नाही, लोकांना कळायच्या आधी जर लग्न लावून देऊ.
लग्न नाही करायचंय, शिकायचंय मला.
तोंड फोडीन परत काय बोललीस तर.
परत काय बोललीस तर?
आणि तुझं घराबाहेर पडणं आणि तुझं शाळा पूर्णपणे बंद समज.
अगं असं मी काय केलंय?
काय केलंय तुला ठाव नाही तो काय केलंय ते. तुम्ही मुलगा शोधाव.
तुझ्या लग्नासाठी पोरगी बघून आलो.
तुला समजलंच असेल मी कशामुळे मारले. तू तुझं चारित्र्य गमावून बसलीस.
तुम्ही पण तुमचं चारित्र्य पहिलंच गमावलेत ना?
मी पुरुष आहे, मी काही सुद्धा करू शकतो. समजलंस का? मी एखाद्याच्या कामावरून व भूतकाळावरून त्यांचं चारित्र्य ठरवत नसतो. मी पुरुष आहे, मी काही सुद्धा करू शकतो. समजलंस का?